ओमकार गेलो खालती, कुर्ली दिसली आहे बारकी आहे, मारून देते उडी तर तेवढी. बघूया भेटता. बिळात गेली की बघ, गेली वाटतं आख्यात ना, नाही बिळात गेली. हॅलो बिळा रे वाघाक रे पकडला फायनली. ओमकारान वाघाक पकडला ना. आणि कुर्लेपेक्षा कुर्लेपेक्षा दगड दगड मोठो आख्यात गेली.
दोन
गेल्याने इकडे मजबूत पकडला ना.
दोनशे ग्रॅमची तरी दाखवलं.
अजून एक खया.
हे बघा तर ना कुर्ली पकडला ना.
मेलस तू आका लावी तर ती जास्त.
परत ओमकार चाललो, काळ आहे इकडे. हे बघा हे बघा इकडे काळ आहे, पकडत आहे. बघूया भेटता काय ती. बघा पळाली. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो रात्रीचे सव्वा नऊ झालेत. आजचो प्लॅन खतरनाक मित्रांनो, खतरनाक हा. तर खाडीवरती चाललो खेकडे पकडू का.
चल मी चल
तर जेवण बिवण तराटमध्ये तर वरती लाव सगळे. आम्ही सगळे म्हणजे कोण, मी, ओमकार, प्रज्योत आणि निलेश, चौघेच आमची गँग. सध्या गावात पोरणा आहे, आम्ही फक्त चौघेच आहो. तर चालला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघित राहा, जाम धमाल येणारा.
चल येत असतो, चल येत.
आमची गँग खतरनाक हा.
आयता पायाखाली बघ काय
हो बघा इकडे वाघ काय काय घेऊन इलो तो.
पाय पाया काय हवा तुका ह्या चल लवकर.
हो बघा तो पजून पजू पण काय ना काय झाबळे बिबळे पिशवे पिशवे घेऊन इलो हो बघा वाघाक.
हा इल्ला ये ह्या टाक चल. अगे मास मास घे चल.
काय आणलं रे अक्का, भेटती ना कुर्ले वाघाक.
आका आका भेटती रे चल चल. मी असताना घाबरा ना रे तू.
तर चला मंडळी पटापट जाऊया खाडीवरती, बघूया किती कुर्ले भेटतात ते. फायनली कुर्ली पकडला पहिली.
ओ my God,
बघा ओमकारान पकडला, नंतर दाखवूक नाही भेटली, पटकन बॅटरी दाखव दाखवूक लागतं ना त्याच्यामुळे. तर पहिली कुर्ली भेटली. तर ना पजू आणि निलेश तिकडे पकडतात कुर्ले. हे बघा आपल्या काही इकडे बघूचे आहेत ह्या साईडी का. तर चला ओमकारान पहिलीच कुर्ली चापटवला मस्तपैकी. नाही
एक नंबर.
एक भेटली आणि काळाही भेटली. तर पजूने तिकडे पकडते, कारण ह्या साईडीक ना पो पूर्ण खाडे इकडे पॉईंट केलेले आहेत ना, त्याच्यामुळे जास्त नाही आहेत कुर्ले, खै खै असत. बघूया किती भेटतात ते.
हे दगडीत पुढे गेली पुढे गेली
मित्रांनो ओमकार काळे पकडू गेला, गायब झाली.
पुढे गेली.
इकडे येली म्हणता.
हा माहिती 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 बघ माहिती बघ दिसली माहिती काय
हे बघा जा
पोरात तिच्या
काळ या इकडे
दोन दोन
दोन काळे आहेत, दोन.
हम्म गेली ला फाटी आहे फाटी आया नाही कर गेली नाही नाही मित्रांनो गेली अख्ख्यात. ओमकार गेलो खालती, कुर्ली दिसली आहे बारकी आहे, मारून दे तेवढी तर तेवढी बघूया भेटता. बिळात गेली की
आणि
बघ गेली वाटतं अख्ख्यात ना, नाही बिळात गेली. हॅलो बिळा रे वाघाक रे पकडला फायनली. ओमकारान वाघाक पकडला ना. आणि कुर्लेपेक्षा कुर्लेपेक्षा दगड दगड मोठो अख्ख्या देव कमाला रे.
की दोन चेपली नाही ना ती.
काय माहिती बघ तरी. दगड बघा केवढं तो आणि कुर्ली बघा मस्तपैकी साईज आहे बघा, एक नंबर. तर आता मस्तपैकी पिशवीत टाकूया. फायनली ना काळे पकडूक गेलो होतो आणि गावली हा. बघू वाघ रे मस्तपैकी भेटली. काळे काळे भेटूक लागत मित्रांनो मस्तपैकी बघा दाखव मस्त नाही. परत ओमकार चाललो काळं आहे इकडे. हे बघा हे बघा इकडे काळं या पकडत आहे बघूया भेटता काय ती. बघा पळाली. ही बघ ही बघ ही बघ अरे मित्रांनो मस्तपैकी परत एकदा कुर्ली पकडला नाही बघा. साईज बारकी आहे पण मरून एक दोन एक दोन भेटतात, काळंही पण भेटतात. बघा मित्रांनो ओमकार गेलो काळंही पकडू का हा काय ही बघ ही बघ इकडनं इली.
पाण्यात माका बुडकोक लागत बाकी काय नाही.
हम्म नाही ही ब वाघा
रांडीच्या तिका काहीतरी पाय बी लाव हात पाय.
ना माझा हक्का लाग
अरे
ही ब
हक्का लागत नाही.
ती बघ खंय सोदत.
भेटली की नाही?
कवर देत नाही तो. ह्यो बघ किती आम्ही ह्या करता.
कधी कसा लावला ना भो.
फायनली गेली. नेल्याने इकडे मजबूत पकडला ना.
दोनशे ग्रॅमची तरी दाखवलं.
अजून एक खया.
हे बघा, तर कुर्ली पकडला ना.
मेलच तू आका लावी तर ती लागता.
इकडे ओमकारान पकडला ना.
का पैसे मार.
निलेश इकडे पकडता. गेली आक्यात. आणखी काय
गेली मेल्या.
गेली.
मग
धर.
ती पिशवी चार दिवस पण नाही भरणार आहे ते.
बघा, त्याची पण मस्त भेटली.
सोबत पण काय पाचला बोंब करणारच उद्या.
आडत तर फायनली घरी लाव. आणि एवढे कुर्लेने मासे भेटले बघा.
तिकडे पुष्कर काय तो.
काळं बघा केवढी ती वाघा, मजबूत काळं या. आणि कुर्ली पण ही मस्तपैकी भेटले. पाच सहा मस्त मोठे भेटले. तर कुर्लेपेक्षा ना मासे चिक्कार भेटले ते बघा.
काय ते सांग मी पकडले म्हणून.
बघा, अमक्या बायने पकडलेले आहे ते.
माझी मरोक दाखवते ती.
इकडे पजू निलेश घरी गेलो. हे बघा, तर पावणे बारा झाले आहेत.
मी नाही.
पजू मासे वेगळे काढता इकडे आणि कुर्ले ह्याच्यातच ठेवता. बघा मासे बघा, शेवूड बघा केवढं तो. हो बघा, दोन भेटलं, मजबूत भेटलं शेवूड.
बरं आहे.
तर मित्रांनो जास्त व्हिडिओ पकडताना करूक नाही भेटलं, कारण वेगवेगळे होता. पजूनी निलेश पकडीत होता, मी नी ओमकार पकडीत होता. त्याच्यामुळे ह्यांनी पकडलेल्याचा व्हिडिओ नाही तुमका दिसणार, असं विषय आहे मित्रांनो.
तिबे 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 काळे
हा?
काळे
बघा
हा?
काय
कुर्ले चार पाच चार पाच मोठे आहेत मस्तपैकी बघा.
हॅलो.
दणकट साईज आहे, दणकट. हे बघा कसले मासे भेटलं तर, एकच नंबर.
टाकणार.
शेवट बघा काय साईज आहे ती.
पिशवी कर, पिशवी कर.
हे बघा खतरनाक साईज आहे. हे बघा
हे ते साईज मग.
दोन भेटले, साईज बघा कसली आहे ते.
हे हे पिशवी तर.
तर मित्रांनो दुपारचे दोन वाजले आहेत आणि साड्यावरती मित्रांनो पावसाचं थोडा थोडा वातावरण झालेला. तर सकाळी थोडंसं लागलो, त्याच्यानंतर ऊन होतं. आता संध्याकाळ दिले ना तशी पावसाचं वातावरण होईल दिला. तर मित्रांनो आत्ताचे दिवस म्हणजे भात कापणीचे आहेत, नवरात्र चालू झालेली आपली. तर आत्ता ना भात कापणीचे दिवस आहेत मित्रांनो. तर आपलं पण आता भात कापणीचा तुमका व्हिडिओ बघू भेटती. तर रात्रीनं आपण गेलेले खेकडे पकडू का, जाम धमालेली मजा आली. तर खेकडे जास्त नाही भेटले मित्रांनो, पण मासे मस्तपैकी भेटले बऱ्यापैकी. काळं बिळं आहे ना, मोठे साईज होती, मजा आली. आणि आपलं व्हिडिओचा एंड करूचो बाकी होतो, तर म्हटलं साड्यावरती इलंय ना तर व्हिडिओ पण एंड करून टाकूया. तर साड्यावरचं वातावरण एकच नंबर आहे मित्रांनो. मस्तपैकी पावसाचा झाला, मळब झाले मळब. रान बघा केवढा ऊच वाढला आता वाघाक. तर चला मंडळी, व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.